नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी सर्वात मोठी अपडेट आहे की पती पत्नीला आता महिन्याला सत्तावीस हजार रुपये मिळणार आहेत. याबद्दलच पोस्ट ऑफिसची ही योजना नवीन योजना आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पती पत्नीला कशा पद्धतीने महिन्याला सत्तावीस हजार रुपये मिळणार आहेत, ही भन्नाट अशी पोस्ट ऑफिसची काय योजना आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पती पत्नीला महिन्याला सत्तावीस हजार रुपये मिळणार, पोस्ट ऑफिसची नवीन योजना पहा, post office monthly income income scheme. बघा, सध्याच्या अनिश्चित आर्थिक परिस्थितीत प्रत्येक व्यक्ती सुरक्षित आणि चांगला परतावा देणाऱ्या या गुंतवणूक पर्यायाच्या शोधात असतो. भारतीय पोस्ट ऑफिसची मासिक उत्पन्न योजना म्हणजे post office monthly income scheme म्हणजे P O M I S असाच एक विश्वासार्ह आणि फायदेशीर पर्याय आहे. या योजनेत पती पत्नी संयुक्त खाते उघडून दरमहा निश्चित उत्पन्न मिळवू शकतात. याच योजनेची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे. बघा, या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये आणि फायदे काय असणार आहेत. पोस्ट ऑफिसची ही योजना कमी जोखमीची असून गुंतवणुकीवर चांगला परतावा देते. या योजनेत नुकतेच महत्त्वाचे बदल देखील करण्यात आलेले आहेत. बघा, पहिला आहे गुंतवणूक मर्यादा. वैयक्तिक खात्यांसाठी मर्यादा नऊ लाख रुपये आहे, परंतु जर पती पत्नीने संयुक्त खाते उघडले तर ती वाढवून पंधरा लाख रुपये होते. यामुळे जास्त रक्कम गुंतवून अधिक मासिक उत्पन्न मिळवता येते. दुसरं आहे नियमित उत्पन्न. या योजनेत गुंतवणूक केल्यावर दरमहा दरमहा निश्चित रक्कम मिळते, ज्यामुळे आर्थिक नियोजन आर्थिक नियोजन सोपे होते. त्यानंतर आहे सुरक्षितता. ही योजना सरकारी असल्याने तुमचे पैसे हे पूर्णपणे सुरक्षित राहतात. त्यानंतर आहे कर बचत. आयकर कायद्यांच्या नियमानुसार या योजनेत गुंतवणूक करून कर बचतीचा लाभ घेता येतो. त्यानंतर आहे निवृत्तीनंतर उपयुक्त. शेवटी निवृत्तीनंतर जेव्हा उत्पन्नाचे इतर स्रोत कमी होतात तेव्हा ही योजना नियमित उत्पन्नाचा चांगला आधार देते. बघा, गुंतवणूक आणि मिळणारा परतावा. या योजनेत संयुक्त खाते उघडून रक्कम पंधरा लाख गुंतवल्यास सात पॉईंट चार टक्केच्या सध्याच्या व्याजदरानुसार पती पत्नीला दरमहा सुमारे नऊ लाख दोनशे पन्नास एकूणच पती पत्नीला दर महिन्याला सुमारे नऊ हजार दोनशे पन्नास इतके उत्पन्न मिळू शकते. बघा, नमूद केल्यानुसार दरमहा सत्तावीस हजार मिळण्यासाठी अधिक गुंतवणुकीची आवश्यकता असेल. बघा, गुंतवणूक काढण्याचे नियम काय असणार आहेत. एक वर्षानंतर प्रामुख्याने एक वर्षानंतर मूळ रक्कम कोणतेही शुल्क न भरता परत मिळू शकते.
एक ते तीन वर्षाच्या आत एकूण रकमेवर दोन टक्के शुल्क आकारले जाते आणि तीन वर्षानंतर केवळ केवळ एक टक्के शुल्क आकारले जाते. या पोस्ट ऑफिसच्या या योजनेमुळे पती पत्नी मिळून आपल्या कुटुंबासाठी आर्थिक स्थैर्य निर्माण करू शकतात. अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन अधिक माहिती या ठिकाणी मिळवू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी पोस्ट ऑफिसची योजना आहे, एकूणच post office monthly income scheme याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.